तूच मारो आधार छी, तूच मारो संसार छी, ये जगेम तू मारो तारणहार, सेवा भाया मारो तू रे सरकार।
लोहा कंधार विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024. प्रिय मतदार भाई आणि भेनो, म प्राध्यापक मनोहर बाबाराव धोंडे, 88 लोहा कंधार विधानसभा मतदारसंघेर सेवा जनशक्ती पार्टीरो अधिकृत उमेदवार करताणी निवडणूक लढरो छू। मार निवडणूक निशाणी छ pressure cooker, pressure cooker, pressure cooker. मार लोहा कंधार मतदारसंघे माईर याडी बाप भाई भेनेन नम्रेर विनंती छ की आयेवाळे 20 नोव्हेंबर एर दन लोहा मतदारसंघेर माईर शेतकरी, कष्टकरी, बहुजन, ओबीसी, दलित, आदिवासी, बंजारा ये उपेक्षित घटकेन न्याय, हक्क व सन्मान मळान दे सारू प्रेशर कुकर ये निशाणी आंगेर बटन दाबताणी मन मतदान रूपी आशीर्वाद देणो आणि बहुमतेती विजय करणो हीच विनंती छ।
तांडेम जसो बाबू वाजो रे नगारा, जमा वेगे सारी गोर बंजारा। भाया रे नामेरो लगाओ अंगारा, सेवा बणी आपणो सहारा। भाया रे नामेरो लगाओ अंगारा, सेवा बणी।
आश्वासन चायनी, बदल चावच। विकास सारू फक्त प्राध्यापक मनोहर धोंडे सर चावच। ध्यानेम रकाडो, pressure cooker, pressure cooker, pressure cooker ई निवडणूक निशाणी।
कोई आपणेन काई किया, मत भूलो रे वातेती। हीरा सरीको नेता गमान, फजीती विय हातेती भिया, हीरा सरीको नेता गमान, फजीती विय हातेती। भारी सादा, सेन केदा, सादा सेन केदा।
ध्याने माई रकाडो मार गोर भाई भेनो, प्राध्यापक मनोहर धोंडे सरेर 12 नंबरेर प्रेशर कुकरेर निशाणी। मतदान दिनांक 20 नोव्हेंबर 2024, दन बदवार, परबाती 7 ते सांजवणा 6 वाजेताणी मतदान चालेवाळो छ। तरी 12 नंबरेर प्रेशर कुकर, प्रेशर कुकर ये निशाणी आंगेर बटन दाबताणी प्राध्यापक मनोहर धोंडे सरेन प्रचंड प्रचंड बहुमतेती विजयी करो, निवडन दो। चाल भिया, चाल रे मतदान करेन। चाल बाई, चाल ये मतदान करेन। सेवा जनशक्ती पार्टीर प्रेशर कुकर निशाणी रेद ध्यानेम। लावा रे मनोहर धोंडे सरेन निवडन, करिय गोर गरीबेरो काम। ध्यानेम रकाडो मार गोर भाईयो, प्रेशर कुकर, प्रेशर कुकर ई 12 नंबरेर निशाणी। आणि प्रेशर कुकर ई निशाणी आंगेर बटन दाबताणी प्राध्यापक मनोहर धोंडे सरेन प्रचंड बहुमतेती विजयी करो, विजयी करो, निवडन दो।
ताई माई अक्का, लक्षात ठेवा, प्रेशर कुकर, प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून मनोहर धोंडे सरांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा। ध्यानात ठेवा, pressure cooker, pressure cooker, pressure cooker. हे बहुजनांचा आधार, गोरगरिबांचा आधार. अरे बहुजनांचा आधार, गोरगरिबांचा आधार, बहुजनांचा आधार, गोरगरिबांचा आधार. अरे लाखात एक नंबर, अरे लाखात एक नंबर, नंबर आपले मनोहर धोंडे सर. लाखात एक नंबर, नंबर आपले मनोहर धोंडे सर.
कंधार विधानसभा मतदारसंघेरो विकास जर घडान लायर विय तो फक्त सेवा जनशक्ती पार्टीरो अधिकृत उमेदवार माननीय मनोहर धोंडे सर येंदूर 12 नंबरे प्रेशर कुकर ये निशाणी आंगेर बटन दाबताणी माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सरेन प्रचंड प्रचंड मतदानेती विजयी करो, विजयी करो। ध्यानेम रकाडो प्रेशर कुकर, मनेम रकाडो प्रेशर कुकर, लक्षेम रकाडो प्रेशर कुकर। ई निशाणी मार याडियो, मार भेनो।